नमस्कार.
नमस्कार.
अ, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे. अ, प्रथमतः ही बिनविरोध होईल अशी चर्चा रंगलेली होती, परंतु आप- अ, अचानक म्हणजे शरदचंद्र पवार गटाने देखील उडी घेतलेली आहे. दादांचं एक पॅनल आहे, अ, चंद्रांना तावरे आणि रंजन कुमार तावरे यांचं एक पॅनल आहे आणि कष्टकरी अ, समितीचं एक पॅनल. एकंदर चार पॅनल ही चौरंगी अ, लढत होताना दिसते. अ, कसं बघताय आपण या निवडणुकीकडे?
नाही, आता का कसं आहे, लोकसभेची विधानसभेची निवडणूक वेगळी असते आणि सहकारी संस्थेमध्ये कारखान्याची जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या प्रपंचाशी निगडीत निवडणूक आहे. आणि मग सभासद ज्यावेळी मतदानाला जातो त्यावेळी तो पाठीमागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये या संचालक मंडळानं ऊस उत्पादक सभासदासाठी काय केले किंवा ऊस ऊसाच्या आपल्या गेलेल्या ऊसाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना र कसा भाव दिलाय या गोष्टी प्राधान्यानं तो विचार करत असतो. कारण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे साडे एकोणीस हजार सभासद संख्या आहे, पैकी त्यातल्या जवळजवळ सत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्के लोकांना राजकारणाशी फारसं त्याचा काही संबंध नसतो. त्या तो ज्यावेळेस आपलं मतदान का पवित्र मतदान करायला जातो त्यावेळी मात्र तो आपल्याला गेल्या पाच वर्षामध्ये निवडून दिलेल्या संचालक मंडळाने ज्या आपल्या अपेक्षा आपण ठेवलेल्या होत्या त्या पूर्ण केलेल्या आहेत का हे पहिल्यांदा पाहतो. आणि माझ्या माहितीप्रमाणे एक सभासद नात्यानं मी आपणाला सांगेन की ज्या अपेक्षेनं आम्ही या ठिकाणी गेल्या वेळी संचालक मंडळाला निवडून दिलं त्या अपेक्षा आमच्या जवळजवळ नव्याण्णव टक्के आमच्या अपेक्षा या संचालक मंडळानं पूर्ण केलेल्या आहेत. मग त्यामध्ये ऊस तोडणीचा विषय असेल, बा ऊसाला दिलेला भाव असेल, या संदर्भामध्ये आमच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
अ, या निवडणुकीमध्ये अ, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची उमेदवारी आहे. अ, एक विरोधकांमधून एक प्रोपगंडा समोर येतोय की अ, दादांनी या निवडणुकीमध्ये येणं म्हणजे एक छोट्याशा अ, निवडणुकीत उतरणं योग्य नाही असं बोललं जातं.
नाही नाही हा मुद्दा आहे ना, खऱ्या अर्थानं आम्ही जे सामान्य मतदार आहे ना, ह्या मतदारांच्या मध्ये हा मुद्दाच लागू होऊ शकत नाही. या निवडणुकीमध्ये सहकार कायद्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो घटनेनं अधिकार दिलेला आहे तो अधिकार विरोधी पक्ष असेल किंवा कुणी असेल तो अधिकार तर हिसकावून घेऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, उलट त्यांनी दादांच्या उमेदवारीला विरोध करणं म्हणजे खऱ्या अर्थानं सभासदांच्या भावनेला विरोध केला करणं असं म्हटलं त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. कारण आम्हाला मोठ्या संख्येनं जे आमचा सभासद वर्ग आहे माळेगाव कारखान्याच्या, त्या सर्व सभासदांना वाटतंय की दादांसारखं जे नेतृत्व आहे की राज्याला इतकं मोठं नेतृत्व या ठिकाणी मिळालेलं आहे, अतिशय तर तडफदार नेतृत्व या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि दादांच्या माध्यमातून जर जसं राज्याला नेतृ नेतृत्व मिळाल्यानंतर राज्याचा विकास मोठ्या झपाट्यानं होतोय, तसंच नेतृत्व जर त्यांच्या माध्यमातून माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कारखान्याला मिळालं आणि ते जर संचालक म्हणून त्या ठिकाणी येत असेल तर सभासद म्हणून आम्हाला त्यांचा गर्वच आहे. आणि सभासद म्हणून गर्व असताना असतानाच त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या सभासदांना ज्या काही अडचणी असतात, मग राज्य सरकारच्या माध्यमातून मदत असेल, सहकारी बँकेच्या माध्यमातून मदत असेल, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून मदत असेल, राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून मदत असेल, आणि त्याही पेक्षा पुढं केंद्र सरकारच्या माध्यमातून जी कारखान्याला मदत लागते ते प्रश्न अतिशय तडफेनं सोडवण्याचं काम दादांच्या माध्यमातून होईल, अशा अशी आमची सर्वांची भावना आहे. त्यामध्ये कोणत्याच सभासदाला त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही,
अं, एकंदर पाहता दादांच्या येण्याने कारखान्याला फायदाच होईल असा अं, आता बँकांचा विषय निघाला तर आपण त्या क्षेत्राशी रिलेटेड आता एक प्रश्न आहे.
शंभर टक्के फायदा होईल.
अं, विरोधकांकडून केशव बापूंच्या काळामध्ये जे आता अं, ठेवी घेण्यात आल्या पतसंस्थांच्या, त्याच्यावरती एक आक्षेप घेतला जातोय की अं, हे चुकीच्या पद्धतीने क- केलंय, पत घालवली, अं, कारखान्याची इमेज डाऊन झाली, असं अं, एक प्रोपोगंडा नेमकं काय आहे सांगा?
हम्म नाही नाही तोही मुद्दा या ठिकाणी लागू होऊ शकत नाही, कारण की केवळ याच पाच वर्षाच्या कालखंडामध्ये किंवा सरते शेवटी शेवटी माळेगाव कारखान्यानं लोकांच्या ठेवी घेतल्यात हा भाग नाहीये. गेल्या अनेक वर्षापासून माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये वेगवेगळ्या पतसंस्थेच्या माध्यमातून देखील या ठिकाणी ठेवी स्वीकारलेल्या आहेत, त्याला आम्ही सर्व सभासद साक्षील आहे. केवळ तो काय याच वर्षी पायंडा पडलाय असं माहिती नाही, असा मुद्दा नाहीये, कारण की अण्णांच्या काकांच्या काळात देखील या ठिकाणी अनेक वेळा ऐच्छिक ठेवी या ठिकाणी पतसंस्थेच्या माध्यमातून घेतलेल्याच आहेत.
असं जरी असलं तरी माळेगाव सहकारी साखर कारखाने पतसंस्थाकडून कर्ज घ्यायची वेळ आली असं बोललं जातं.
नाही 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 हा मुद्दाच मुळात चुकीचा आहे. माळेगाव कारखान्यानं पतसंस्थेकडून कर्ज नाही घेतलं, पतसंस्थेने माळेगाव कारखान्याकडे ठेवी ठेवलेल्या आहेत. आणि त्याचं कारण असं आहे की कारखान्यानं त्या ठेवी स्वीकारण्यापाठीमागं कारखान्याचा फायदा आहे ना. जिल्हा बँकेकडून म्हणा किंवा इतर बँकांकडून कर्ज घेत असताना त्याचा व्याजदर हा आपण घेतलेल्या ठेवीपेक्षा दोन अडीच टक्क्यानं ज्यादा आहे, आणि त्यामुळं ठेवी आपल्याला मिळाल्या आणि आपण त्या ठिकाणी कारखान्याचं दोन अडीच टक्क्याचं व्याज वाचवतो आणि ते व्याज वाचल्यामुळे त्याचा फायदा येणेकेने मार्गे सभासदांच्याच भावात जाणार आहे ना. इकडे जे ज्यादा व्याज जात होतं त्याच्यापेक्षा कमी व्याजानं जर पैसे मिळत असतील आपल्याला ठेवीच्या रूपानं, मुद्दा त्यातला तो महत्वाचा आहे, कर्ज नव्हे.
ठेवीच्या रूपानं आपणाला ती रक्कम मिळालेली आहे. आणि हा माळेगाव कारखान्याचा इतिहास आहे सर. काय ती काय याच वर्षी किंवा याच पंचवार्षिक मध्ये ठेवी घेतलेल्या नाहीत. पाठीम यापूर्वी देखील अनेक पतसंस्थांच्याकडून घेतलेल्या आहेत म्हणण्यापेक्षा कारखान्यावरती जो विश्वास आहे त्या विश्वासाच्या जोरावर पतसंस्थांनी त्यांना कर्ज त्यांना ठेवी ठेवलेल्या आहेत त्यांच्याकडे.
म्हणजे यापूर्वी पण घेतल्या.
त्यामुळे हा मुद्दा लागू होत नाही.
अं, ह्या ठेवी ठेवत असताना अं, जे सत्ताधारी संचालक, आता सभासद आहात म्हणून एक प्रश्न करतोय की जे सत्ताधारी संचालक आणि विरोधी संचालक, विरोधी संचालकांच्याही अं, पतसंस्थातून कर्ज अं, ठेवी अं, ठेवी घे हा.
ठेवी घेतलेल्या आहेत, ठेवी ठेवलेल्या आहेत त्यांनी. आणि त्यांनी ठेवी ठेवण्या ठेवल्यात म्हणजे याच्यावरून तुम्ही समजून घ्या, पतसंस्था ज्यावेळी एखाद्या ठिकाणी ठेव ठेवते त्यावेळी तिची आर्थिक परिस्थिती तर ती पाहत असेल ना, आपल्या ठेवीतला एक रुपया कुठं बुडला नाही पाहिजे हे तर ते बघत असतील. मग त्यांनी माळेगाव कारखान्याची आर्थिक परिस्थिती अतिशय भक्कम असल्यामुळेच तिथं ठेवी ठेवल्यात ना. ते कुणी ठेवले असले तरी तो प्रत्येक पतसंस्थेवाला ते बघत असतो. आणि माळेगावची परिस्थिती अतिशय भक्कम असल्यामुळे तिथं ठेवी ठेवलेल्या आहेत.
म्हणजे एकंदर पाहता अं, विरोधकांनीही ठेवी ठेवल्या आहेत, याचा अर्थ असाही निघू शकतो की अं, प- कारखान्याची आर्थिक परिस्थिती अं, उत्तम आहे की अच्छा, ठीक आहे.
उत्तम आहे आणि ती त्यांनाही माहिती आहे.
अच्छा, अं, आता ह्या ज्या निवडणुकीमध्ये अं, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, अं, याकडे कसं बघताय आपण?
हम्म. आता आरो निवडणूक म्हणली की आरोप प्रत्यारोप आले आणि तुम्हाला आम्हाला सभासदांनाही कळतंय ना की निवडणूक लढवायची म्हणल्यावर काहीतरी का होईना पण आरोप केल्याशिवाय तर निवडणूक लढवता येणार नाही. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्या सभासदांच्या संचालक मंडळाकडून दोनच अपेक्षा असतात सामान्य सभासदांच्या. एक, आपण लावलेला ऊस वेळेवर जावा आणि गेलेल्या ऊसाला चांगला भाव मिळावा, या दोनच अपेक्षा सभासदांच्या असतात. आणि मी सभासद या नात्यानं आपणाला सांगेन की या ठिकाणी या दोन्ही अपेक्षा या पाच वर्षामध्ये आमच्या संचालक मंडळानं पूर्ण केलेल्या आहेत असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. कारण राज्यामध्ये राज्यामध्ये इतर सहकारी साखर कारखान्यापेक्षा आपल्या माळेगाव सहकारी साखर कारखाने प्र साखर कारखान्यानं प्रत्येक वर्षीच, एकच वर्ष नाही, केवळ आता निवडणूक आली म्हणून नाही, प्रत गेल्या वर्षी निवडणूक होती का? नव्हती, तरी छत्तीसशे छत्तीस हा राज्यातला प्रथम क्रमांकाचा भाव दिला. त्याच्या अगोदर देखील चांगला भाव दिला,
नाही, एकंदर अं, तीन वेळा अं, उच्चांक केला असा दावा.
उच्चांक केलेला आहे. आणि तो राज्यामध्ये, आणि महत्वाची गोष्ट, कोल्हापूरचा जो पट्टा आहे त्यांची रिकव्हरी एक दीड पॉईंटनी जास्त असते, तरी देखील त्यांच्या रिकव्हरी जास्त असताना देखील त्यांच्या भावाशी बरोबरी केलेली आहे. उलट आमच्या सर इथले काही कार्यकर्ते ज्यावेळी त्यांच्याकडे जातात त्यावेळी ते पण नवल करतात की तुमची एक पॉईंटने रिकव्हरी कमी असताना तुम्ही आमच्या बरोबरीने भाव देता, तो देता कसा? तर आपल्या माळेगाव कारखान्यामध्ये अतिशय काटकसरीनं कारभार केला जातो. विशेष म्हणजे दादांसारखं एक अतिशय खमकं नेतृत्व आहे.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, माळेगाव सहकारी साखर कारखान्याला आतापर्यंतची खुडकीची जी परंपरा होती ती शंभर रुपयाची होती. पण ती परंपरा म्हणजे विरोधी पक्षाच्या काळातली असेल, त्याच्याही आधीच्या काळातली असेल, ती देखील परंपरा यावेळी आपण मोडलेली आहे. आणि राज्यात दोनशे रुपये खुडकी देणारा माळेगाव सहकारी साखर कारखाना हा पहिला कारखाना आहे. आणि आमचं जे नेतृत्व आहे दादांच्या रूपाने जे आम्हाला मिळाले, त्यांनी देखील या ठिकाणी त्यांनी देखील या ठिकाणी संचालक मंडळाला तसं सूचित केलेलं होतं की बा बाबांनो शंभर रुपयाच्या खुडकीमध्ये आता सामान्य सभासदांच्या आर्थिक गरजा भागत नाहीत, महागाई वाढलेली आहे, लोकांच्या गरजा मोठ्या आहेत, त्याच्यामुळं तुम्ही दोनशे रुपयानं खुडकी पेमेंट केलं पाहिजे. अशा पद्धतीनं सक्त सूचना देखील दादा संचालक नसताना देखील या ठिकाणी त्यांच्या सूचनांचं सूचना केल्या जातात आणि त्याची अंमलबजावणी देखील केलेली असते. गेल्या वर्षी निवडणूक नसताना देखील दोनशे रुपये खुडकी दिलेली आहे, याही वर्षी आपल्याला दोनशे रुपये खुडकी मिळालेली आहे. ही गोष्ट सभासदांनाही माहिती आहे आणि सभासद देखील त्या गोष्टीची जाणीव ठेवतोय.
अं, आता सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे ए आय तंत्रज्ञानाचा. आता युगच ए आय तंत्रज्ञानावर आलेलं आहे. तर अं, नितीन शेठ सातवांनी एक उल्लेख केला की येणाऱ्या ज्या सभा होतील किंवा मासिक सभा असतील, टेंडरच्या काही मिटिंग असतील, त्या ऑनलाईन केल्या जातील किंवा ए आय तंत्रज्ञानाचा वापर यामध्ये केला जाईल. अं, काय फायदा होऊ शकतो याच्यातून?
नाही, शंभर टक्के फायदा होईल. पण आता आम्ही सभासद या नात्यानं अजून त्या विषयावर थोडंसं अनभिज्ञ आहे, त्याच्यामुळं अधिकची माहिती आम्हाला नाही. पण नक्की ज्या अर्थी अशा पद्धतीचा निर्णय दादांच्या माध्यमातून होतोय त्या अर्थी शंभर आणि एक टक्का त्याचा फायदाच होणार आहे. आणि त्यासाठी ए आय तंत्रज्ञानासाठी जे काही शेतकऱ्यांना काही खर्च येणार आहे ते खर्चाची जबाबदारी देखील या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून असेल किंवा दादांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी ते ते या ठिकाणी ती देखील सभासदांना मदत मिळणार आहे.